नमस्कार. कीर्तनकार चारुदत्त आफळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कीर्तनसंध्या या माध्यमातून यावर्षी आपण महाभारत भाग एक असा पाहतो आहोत आणि पुढल्या वर्षी महाभारत दोन असा भाग होणार आहे. तर पहिल्या दोन दिवसामध्ये कौरव पांडवांची उत्पत्ती, त्यानंतर त्यांचं बालपणी झालेलं शिक्षण इथपर्यंत कालखंड पूर्ण केला. आणि आजच्या भागामध्ये आपण द्रौपदी स्वयंवर, त्याच्यानंतर जी त्या राज्याची वाटणी झाली, अनेक लोकांच्या मनामध्ये हा जो प्रश्न आहे, पांडवांनी अन्याय केला म्हणून कौरवांनी युद्ध केलं आणि पांडवांनी काय अन्याय राज्य मिळू दिलं नाही म्हणून, तर हा गैरसमज किती वेडेपणाचा, हे आम्ही आज समजावून सांगितलं की महाभारतात असं स्वच्छ आहे की राज्याचे दोन भाग केले. आता या भागाचा पूर्ण मालक कौरव आहे, या भागाचे पूर्ण मालक पांडव आहेत. आणि त्यांनी नंतर स्वतःच्या कर्तृत्वाने सगळ्या देशातल्या सगळ्या राजांना जिंकून राजसूय केला आहे. तेव्हा जरासंधाला मारून शहाऐंशी राजांना मुक्त करायला दुर्योधनाला कोणी नाही म्हटलेलं नव्हतं, पण तुम्ही स्वतंत्र राजे होता, तुम्ही एखादी ॲक्शन घेऊ शकत होतात, पण तुम्ही घेतली नाही. आता ज्यांनी घेतली त्यांचा उगाच मत्सर करण्यात काय अर्थ आहे? तेव्हा दुर्योधन राजा होऊ शकला नाही याचं कारण आता पांडव हे कारण राहत नाही. धृतराष्ट्र रिटायर व्हायला तयार नाही आहे हे त्याचं कारण राहतं, पण धृतराष्ट्राला पूर्ण स्वतंत्र राज्य मिळालेलं आहे असो. पण हे इंद्रप्रस्थ मिळालं आणि यानंतर मग अर्जुनाचे त्या राजकारणाच्या त्या काळातल्या समाज प्रकरणासाठी जे अनेक विवाह झाले त्याच्याहीबद्दल आपण बोललो. आणि राजसूय यज्ञ करण्यासाठी त्यांनी आता जरासंधाचा वध करून शहाऐंशी राजांना मुक्त केला आहे आणि आता राजसूय यज्ञ होणार. पण राजसूय यज्ञामध्ये जो एक मोठा विरोधक गट होता त्या विरोधक गटाने पुढे कपट कारस्थान करून जो वनवास पांडवांना भोगायला लावला, तेव्हा त्या कपटद्यूत आणि तो वनवास ही सर्व कथा आपल्याला उद्याच्या कीर्तनात घ्यायची आहे. आज द्रौपदी स्वयंवर आणि एकूण पांडवांचं इंद्रप्रस्थामधलं राज्य याबद्दल आपण सगळं निरूपण पूर्ण केलं.